आज माझ्याकडे माझी काकू आणि काका आले होते, तर त्यांनी माझ्यासाठी खास म्हणजे डॉलर हरभरा आणला होता. तर चला मी त्या डॉलर हरभऱ्याची भाजी कशी तयार करतात ते करून दाखवणार आहेत. बघा किती मस्त आणि अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही हिरव्या डॉलर हरभऱ्याची मी तुम्हाला आज भाजी करून दाखवणार आहे. तर चला तर मी हिरवे डॉलर हरभरे घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आयडियाने त्यांना फोडून घ्यायचे, सॉरी शिलून घ्यायचे आणि त्यामधले दाणे हरभरे काढून घ्यायचे. तर मी सर्व दाणे काढून घेणार आहेत. तर मी पूर्ण डॉलर हरभरा हा सोलून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण सोलून घेतलेला आहे. तर बघा किती मस्त आणि जाड आहेत हा डॉलर हरभरा. तर याची भाजीसुद्धा छान टेस्टी लागते. 2 ते 3 तर मी 2 ते 3 कांदे कापून घेतले आहेत. अद्रकचं तुकडं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि खोबरं छान असं खिसणीवर खिसून घेतलेलं आहे. तर तवासुद्धा छान तापलेला आहे. तर यावरती मी कांदा भाजून घेणार आहे. तर जर आपण मसाला छान असा तयार केला तर भाजीसुद्धा छान होते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कांदा हा भाजून घेणार आहे. तर चला तर माझ्या आवडीची आज मी संध्याकाळचा बेत म्हणजे डॉलर हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. तर बघा ही भाजी तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हीसुद्धा आवडीने करू शकता. तर कांदा हा भाजून झालेला आहे. तर यावरती मी 2 ते 3 तेलाचे टाकून घेतलेले आहेत. तर मी यामध्ये जे खोबरं खिसून घेतलेलं आहे ते पूर्ण यावरती मी टाकून घेणार आहे. आणि गॅस हा मी कमी केलेला आहे थोडा. आणि नंतर खोबरं हे छान असं कांद्यामध्ये भाजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान असा कांदासुद्धा भाजून होत आहे. तर नंतर मी गॅससुद्धा बंद केलेला आहे, जेणेकरून खोबरा खिस हा काळा पडणार नाही म्हणून. तर खोबरा खीस आणि कांदा भाजून झालेला आहे. तर यावरती मी छोटा चमचा जिरे घेतलेला आहेत आणि यामध्ये मी दालचिनीचं एक तुकडं घेतलेला आहे आणि 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत. ते सुद्धा मी बंद गॅसवरती तव्यावरती भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मसाला जर वापरला तर छान लागते ही भाजी खाण्यासाठी. तर कांदा हे सर्व झालेला आहे. तर मी एका ताटामध्ये पूर्ण भाजलेला कांदा काढून घेणार आहे. तर बघू शकता जेवढा आपला छान कांदा भाजला जाईल तेवढेच भाजीसुद्धा टेस्टी होते. तर मी पूर्ण कांदा हा काढून घेणार आहे. तर थंड झाल्यानंतर मी कांदा, लसूण, अद्रकचं तुकडं, कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असा मसाला म्हणजेच वाटण तयार करून घेणार आहे. तर मी कढाईमध्ये तेल टाकून घेणार आहे 3 ते 4 पोळ्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता. तर तेल टाकल्यानंतर तेल छान ही तपू द्यायचं, जेणेकरून मसालासुद्धा छान होईल. तर तुम्ही बघू शकता मसाला छान असा बारीक वाटण तयार केलेलं आहे. मी तेलसुद्धा छान तापलेलं आहे. तर यामध्ये मी पूर्ण मसाला टाकून घेणार आहे. तर पूर्ण मसाला टाकून झाल्यानंतर छान असं त्याला ढवळून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर यामध्ये मी 2 ते 3 चमचे लाल तिखट, तर लाल तिखट हे मी सम्राटचं वापरलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार दुसरे कोणते तिखट वापरायचे असते तेही तुम्ही घेऊ शकता. तर छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि थोडा 3 ते 4 चमचे मी धने पावडर घेतलेली आहेत, छोटा चमचा आहे म्हणून. तर मी थोडा गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे आणि छान असं एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून मसाला हा पूर्ण असा छान तयार होईल. आणि तो तर मी मसाला छान असा एकजीव करून घेतलेला आहे आणि त्यावरती मी झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेल आणि मसाला छान होईल त्यासाठी मी झाकणसुद्धा ठेवलेलं आहे. तर या मसाल्याला मी अधूनमधून ढवळून घेणार आहे, जेणेकरून कढाईला चिकटणार नाही त्यासाठी, किंवा तो मसाला जळण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान असं तेल सुटलेलं आहे. तर मग ते मसालासुद्धा छान असा तयार होत आहे. तर यामध्ये मी थोडं हिंग पावडर टाकणार आहे. तर हिंग हा तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर मी अगदी चिमूटभर गरम हिंग पावडर टाकलेली आहे. तर तो बघा मस्त असा कढाईचासुद्धा छान सुटलेला आहे. तर मसाला हा तयार झालेला आहे. तर मी मिक्सरचे भांडे थोडंसं पाणी टाकून मी तर पाणीही गरम केलेलं आहे, जेणेकरून भाजी ही छान टेस्टी लागते त्यासाठी. तर तेच मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर बघा किती मस्त आणि छान अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी तयार होत आहे. तर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर recipe and much more या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये मी जे सोललेले आहेत डॉलर हरभरा ते यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. तर बघा किती मस्त आणि छान ही भाजी तयार होत आहे. तर परत यावरती मी 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर बघा किती मस्त. तर परत मी थोडं गरम पाणी करून परत टाकलेलं आहे. तर एकजीव करून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने. तर बघू शकता अगदी अप्रतिम होणार आहे डॉलर हरभऱ्याची भाजी ही. तर ही भाजी माझ्या खूप खूप आवडीची आहे ही भाजी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान. तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि परत थोडंसं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं. तर ही भाजी तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगू शकता जर ही भाजी तयार केल्यानंतर कशी लागते खाण्यासाठी. तर त्याचबरोबर मी लाल भाजी आणि त्यावरती हिरवागार कोथिंबीर टाकल्याने ही भाजी तर अगदीही टेस्टी लागते खाण्यासाठी. तर मी थोडा कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा. तर मी परत त्यावरती थोडं 5 मिनटं झाकण ठेवून घेणार आहेत आणि भाजी ही छान शिजून, तर भाजी ही छान शिजत आहे. तर अधूनमधून यामध्ये मी थोडासा चमचा अशा पद्धतीने ढवळून घ्यायची भाजीला, जेणेकरून हरभरे वर खाली होतील आणि भाजी ही पटकन शिजेल त्यासाठी. तर बघा अगदी अप्रतिम झालेली आहे ही भाजी, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी तयार होत.
तर मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे. यामध्ये मी अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने त्याला ढवळून घेतलं. बघा किती मस्त आणि छान असं तेल सुटलेलं आहे डॉलर हरभऱ्याच्या भाजीला. तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला हरभरे टाकून दाखवत आहे, तर ते बघून घेऊया छान असे शिजलेले आहे किंवा नाही. तर सांभाळून घ्यायचं जेणेकरून हाताला चटका लागणार नाही त्यासाठी. तर बघा छान असे हरभरे शिजलेले आहेत, तर म्हणजे ही भाजी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मी गॅससुद्धा बंद करत आहेत आणि मी एका प्लेटमध्ये काढून दाखवलेली आहे भाजी. भाजी कशी वाटली मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता.